निसर्ग हा खरोखरच एक अद्भुत शिल्पकार आहे. त्याने आपल्या भोवती असंख्य चमत्कारांची उधळण केली आहे. त्या चमत्कारांपैकी एक विलक्षण, मोहक आणि अनोखा चमत्कार म्हणजे काजवा. काजवा हा लिम्पिरिडी कुळातील एक रातकिडा आहे. इंग्रजीमध्ये त्याला Firefly असे म्हणतात. दिवसा तो आपल्या नजरेतून लपून जातो, पण रात्रीच्या गडद अंधारात त्याचा लुकलुकता प्रकाश दिसतो तेव्हा जंगल, गवताळ प्रदेश वा डोंगरमाळ जणू जिवंत भासू लागतात. म्हणून काजवा म्हणजे खऱ्या अर्थाने अंधारातला दिवा. भारतात विशेषतः मे जून महिन्यात काजवे मोठ्या प्रमाणात दिसतात. हा त्यांचा प्रजनन काळ असतो. महाराष्ट्रातील भंडारदरा, राजापूर, मुळशी अशा ठिकाणी काजव्यांचा महोत्सव साजरा केला जातो. काजव्याचे सर्वात अद्भुत वैशिष्ट्य म्हणजे तो स्वतः प्रकाश निर्माण करतो. काजव्याला फुफ्फुस नसते, त्याऐवजी शरीरातील श्वसन छिद्रातून तो ऑक्सिजन घेतो. त्यांच्या पोटात लुसिफेरिन नावाचे रसायन असते. जेव्हा हे रसायन ऑक्सिजनच्या संपर्कात येते तेव्हा रासायनिक अभिक्रिया घडून हिरवट पिवळा प्रकाश निर्माण होतो. या प्रकाशाला शीत प्रकाश असेही म्हणतात, कारण त्यातून उष्णता निर्माण होत नाही. हा प्रकाश पाहताना मनमोहून जाते, जणू अंधाराच्या अंगणात चांदण्याचा ठिपका चमकतोय अशी अनुभूती मिळते. हा प्रकाश केवळ सुंदरतेसाठी नसतो, तर त्यामागे निसर्गाची गुप्त भाषा दडलेली असते. मादीला आकर्षित करत, भेटीच्या संदेशवाहक बनत त्यांच्यातला प्रेमदूत ठरतो. शत्रूसाठी तो एक इशारा असतो की मी विषारी आहे, मला स्पर्श करू नकोस. आणि स्वतःच्या अस्तित्वाचा संवाद साधण्यासाठी तो प्रकाश म्हणजे एक गुप्त लिपी ठरते. काजवा आपल्याला एक महान जीवनधडा देतो. लहानसं आयुष्य, छोटंसं शरीर, पण तेज मात्र अपार. अंधार कितीही गडद असो, आपला स्वतःचा प्रकाश पेटवा आणि जगाला दिशा द्या. खरंच काजवा हा निसर्गाची जिवंत बॅटरीच आहे आणि ती कधीच संपणार नाही.